कोल्हापूरमधल्या नांदणीतील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणी संदर्भातली ही मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. नांदणी मठ, राज्य सरकार, vantara आता पुनर्विचार याचिका दाखल करणार नसल्याची माहिती समोर येते आहे. पुनर्विचार याचिका दाखल केल्यास प्रकरणाचा निकाल लांबण्यास विलंब होणार अशी शक्यता वर्तवली गेलेली आहे आणि याचिका सध्या तरी दाखल न करण्याबाबतचा निर्णय हा समोर येतोय. आज किंवा उद्या नांदणी मठाचे वकील आणि काही विश्वस्त एच पी सी कडे या संदर्भातली दाद सुद्धा मागणार आहे. हत्तीणीसाठी उच्चस्तरीय समितीकडे दाद माग-, मागली जाणार अशी समजतोय. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघू शकतोय. कोल्हापूरमधल्या नांदणीतील माधुरी हत्तीणी संदर्भातली ही मोठी अपडेट आहे. तर महत्त्वाची अपडेट आपण ही बघू शकतोय. नांदणी मठ, राज्य सरकार, vantara पुनर्विचार याचिका दाखल करणार नसल्याची माहिती सध्या समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, खरं तर ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. याआधी आपण बघितलेलं होतं पुनर्विचार याचिका या संदर्भात दाखल केली जाणार होती, मात्र सध्या तरी ती दाखल केली जाणार नाही अशी अपडेट समोर येते. अधिकच्या अपडेट्स.
गौरी, बरोबर आहे. ही अपडेट जी आहे ती पुढारी न्यूजवर आपण एक्सक्लुझिव्हली पाहतोय. पुनर्विचार याचिका जी आहे ती सध्या तरी करणार नसल्यासंदर्भातली ही माहिती आहे. कारण हे प्रकरण जर पुनर्विचार याचिकेच्या माध्यमातून पुढे गेलं तर याचा निकाल लागण्यासाठी देखील विलंब होण्याची शक्यता आहे आणि महादेवी हत्तीण जे आपल्या नांदणी मठामध्ये पुन्हा एकदा आणण्यासाठीचा जो लढा आहे तो कुठंतरी त्या ठिकाणी अडथळा येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच पुनर्विचार याचिका दाखल करण्यासंदर्भात अजूनही विचार सुरू आहे. मात्र हे सगळं होत असताना आज किंवा उद्या नांदणी मठाचे वकील किंवा विश्वस्त मठाचे एच पी सी अर्थातच हाय पॉवर कमिटीकडं जाऊन भेट घेणार आहेत आणि त्यांच्याकडे या संदर्भातली दाद सुरुवातीला मागणार आहेत अशी माहिती मिळाली. त्यामुळं निश्चितच आहे पुनर्विचार याचिका कधी दाखल होणार या याकडं संपूर्ण कोल्हापूरकरांसोबतच महाराष्ट्राच्या नजरा लागून राहिल्या होत्या. कधी एकदा नांदणी मठामध्ये पुन्हा एकदा माधुरी हत्तीण परत येईल याकडे सगळ्यांचे खरं तर लक्ष होतं. मात्र पुनर्विचार याचिका जी आहे ती सध्या तरी करणार नसल्याची माहिती समोर येताना पाहायला मिळते. या संदर्भात अजूनही विचारविनिमय सुरू आहे. या संदर्भात जर पुनर्विचार याचिका दाखल केली तर प्रकरण अजूनच काही दिवस लांबण्याची शक्यता आहे आणि महादेवी हत्तीण पुन्हा नांदणीमध्ये आणण्यासाठी अडथळा निर्माण होण्याची शक्यता व वर्तवली जाते आणि म्हणूनच या संदर्भातला विचार पुन्हा एकदा सुरू आहे. हाय पॉवर कमिटीकडे आज किंवा उद्या हे सगळे विश्वस्त आणि वकील जे आहेत ते जाणार आहेत आणि त्यांच्याकडे या संदर्भातली दाद मागणार आहेत. त्यामुळं निश्चितच कोल्हापूरकरांसाठी ही महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावी लागेल. अनेकांच्या नजरा याकडे होत्या, काय नेमका निकाल येईल याकडे सर्वांच्या नजरा होत्या. पुनर्विचार याचिका कधी दाखल करणार हे देखील प्रश्न अनेक जण विचारत होते. त्यामुळं या सगळ्यांना उत्तर देणारी ही बातमी खरं तर म्हणावी लागेल आहे. आज किंवा उद्या हाय पॉवर कमिटीकडे जाऊन काय नेमकी दाद मागणार, काय नेमकी भूमिका जी आहे ती या वकील आणि नांदणी मठाच्या विश्वस्तांची असणार आहे हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे.